Good morning, good morning म्हण चल. लिओचा दिवस चालू झाला आहे का लिओ? भुंकत भुंकत. आज आलंय आमच्या अपराजिताला फूल, एकदम पाना पानात. जास्वंदी, जास्वंदीचे खूप खूप फुलं आलेत. लिओ मोबाईल पाडशील. बकरी तू पाला तोडतोस, इकडं चल, पाला खायचा का तुला? काय होतंय लिओ तुला? नुसता पळत राहतोय पोरगा. काय बुबू? आत्ताशी थोडासा पाऊस उघडलाय आमच्याकडे. रात्रभर पाऊस, दुपारपर्यंत पाऊस. बुबू आहे ना, खूप लांब आहे. Good afternoon. काय बाबू, अजिबात गप्प बसत नाहीये पोरग. किती आबाळ आलंय. येत असतोय. दे इकडे चल. बॉल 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 किती छान वाजतोय. खाली पडला. दे ना रे. धरला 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 धरला. लोटू लोटू लोटू. का रे खेळत नाही? बॉल कुठे गेला? बॉल कुठे गेला? धरला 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 धरला. लोतू लोतू लोतू. धरला धरला. पळाला पळाला पळाला. भागो. दे आमचा बॉल, बॉल दे आमचा, बॉल दे आमचा. 1 2. Wow, what a catch. माझं बॉल कॅच लय भारी पकडायला लागलाय बरं का लिओ आता.
दे दे बॉल दे. ट्रॅक्टरची वाट बघतो. आलाय आलाय, इकडंच आलाय. मुरुम घेऊन आलाय ट्रॅक्टर आणि लिओ त्या ट्रॅक्टरला भुंकवतोय. ट्रॅक्टर आणि लिओ. बाळा तिकडे आहे ट्रॅक्टर, लांब आहे. किती दमत असेल बरं लिओ असं. आला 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 ट्रॅक्टर आला. काय पळतोय लिओ. लिओ गेला रे, या इकडं चल. त्याला इथून दिसतोय ना त्याला ट्रॅक्टर. इकडं नाही येणार, चल. लिओ बेबी ट्रॅक्टरला भुंकतोय लिओ. लगेच टर्न मारतोय, डेंजर टर्न मारतोय हा लिओ. मग मी आपल्या झाडाच्या तिथं पडली माती.
कोणी नवऱ्याच्या पुढे आलं. ते वेगळंच झालं.
शेळ्या आल्यात रानातून, तर लिओ कसा करतोय बघ.
देव पुढे ते माझ्या काय.
तुला हसत ते पोरं लिओ.
शेळ्यातली होत्या. पळतोय चिंगाट. लिओ आणि शेळ्या. याला घेऊन जात जा ना आमच्या लिओला. हा. पाणी प्यायचंय. चला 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 चला. वाट बघत होतास माझी. कोण आहे, कोण आहे, कोण आहे?
उजेड दिसतोय.
चोरटे आले काय? आले ना चोरटे आले. इकडं नको बघू, फ्लॅश चमकतोय डोळ्यावर. हा का? आलंय ना कोणतरी आलंय ना?
पळ पळ बाहेर जा.
बघ बरं, बघ बरं कोण आहे.
जा बाहेर जा.
कोण आले, कोण आले? सिक्युरिटी. किडे कसा आवाज करतो.
चिर चिर.
कोण दिसला आता सिक्युरिटी? हळूच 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 हळूच, किती पळतोस. चलो bye, good night. Good night म्हणली हो, चल. Good night, good night.